आंबेडकरी अनुयायांसाठीचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे चौदा एप्रिल विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने विविध उपक्रमांचे आयोजन करण्यात येते. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस सार्वजनिक जयंती महोत्सव समिती अहमदपूरच्या निवडीसाठी आज बैठक संपन्न झाली. या बैठकीत प्रदीप कांबळे यांची अध्यक्ष म्हणून सर्वानुमते निवड करण्यात आली, तर कार्याध्यक्ष म्हणून राहुल वाघमारे यांची निवड करण्यात आली. या बैठकीसाठी ज्येष्ठ नेते बाबासाहेब कांबळे, गोपीनाथराव जोंधळे, श्रीकांत बनसोडे, सुप्रिय बनसोडे, लक्ष्मीकांत बनसोडे, जीवन गायकवाड, अरुण वाघंबर, प्रकाश ससाणे, दयानंद वाघमारे, संतराम ससाणे, सुजित गायकवाड यांच्यासह शहरातील विविध भागातून तरुण मंडळींची उपस्थिती होती. Bureau report, news Maharashtra today, Ahmadpur, Latur.
सर्वप्रथम सर्वांना जय भीम. माझी अ, आंबेडकर जयंतीच्या एक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज- जयंतीच्या अ, अध्यक्षपदी निवड झालेली आहे.
सार्वजनिक.
हा, सार्वजनिक जयंतीच्या अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्या निमित्ताने मी सांगू इच्छितो की की दरवर्षी आपल्या अहमदपूर तालुक्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि चांगल्या प्रकारे जयंती आतापर्यंत साजऱ्या होत आलेल्या आहेत आणि ह्या वर्षी आपण त्या अ, जयंती कार्यक्रमामध्ये वेगवेगळे देखावे आणि पथनाट्य आणि आपला सोलापूरच्या धर्ती धर्तीवरती आपल्या जयंती साजरी करायची आहे. आणि आपण अ, ह्या वर्षी जयंतीला एक वेगळ्या प्रकारचं म्हणजे आकार देण्याचा किंवा नवी दिशा देण्याचा प्रयत्न करू आणि सर्वांनी सार्वजनिक जयंतीला सहकार्य करावं आणि सर्वांनी सार्वजनिक सार्वजनिक जयंतीच्या अ, रॅलीमध्ये सहभागी व्हावं ही नम्र विनंती.
सर्वांना सप्रेम जय भीम. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसव्या जयंतीनिमित्त सर्वजण आपण इथे जमला होता. त्यामध्ये माझी कार्याध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. तसेच आमचे बंधू अ, प्रदीप भैया मुन्ना का प्रदीप भैया कांबळे यांचे अध्यक्ष म्हणून निवड करण्यात आलेली आहे. यामुळं अ, दरवर्षीप्रमाणे यावर्षी आमचा असा अट्टहास आहे की <clears throat> काहीतरी युनिक आणि काहीतरी वेगळं आणि वेगळा मेसेज आपल्याला या सार्वजनिक जयंतीतून द्यायचा आहे. त्यामुळं त्याच हिरिरीनं आणि त्याच अ, जोशानं सर्वांनी जयंती अ, च्या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवावा ही अशी विनंती सर्वांना.